लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी मिळणार मोठी भेट. 2 महिन्याचे ₹3000 एकत्रच मिळणार, परंतु हे पैसे कधी मिळणार हेच आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यभरातील कोट्यवधी महिलांसाठी नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत आनंदाची ठरली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा एकत्रित लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. पण हा लाभ नेमका कधी मिळणार याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. तर लाडक्या बहिणींना साधारणपणे दर महिन्याला ₹1500 दिले जातात, परंतु तांत्रिक कारणे किंवा नियोजित बदलामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता अनेक महिलांना अद्याप मिळालेला नाही. आता राज्य सरकारने हा प्रलंबित हप्ता आणि जानेवारी महिन्याचा चालू हप्ता असे दोन्ही मिळून ₹3000 मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर देण्याची तयारी सुरू केली आहे. सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार मिळावा यामागचा मुख्य उद्देश असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे हप्ते महिलांना एकत्रित दिले जाणार असून तब्बल ₹3000 थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या संदर्भात नवाकाळने वृत्त दिलं आहे. तर मकर संक्रांतीच्या पूर्वी, मकर संक्रांती आता 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर त्याच्या अगोदर लाडक्या बहिणींना ₹3000 मिळतील असे वृत्त समोर आलेले आहे.